जाने कौन है तू मेरी मैं ना जानू ये मगर जहाँ जाऊं मैं करूं मैं वहाँ तेरा ही जिक्र। मुझे तू राजी लगती है, जीती हुई बाजी लगती है, तबीयत ताजी लगती है, ये तूने क्या किया। मैं दिल का राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया।
जय सूर्य भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण new standing lyrical style video editing करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला जर लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion open करून घ्यायची आहे. alight motion open केल्यानंतर आपल्याला alight motion यामध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. बुकमार्क प्रीसेट लिंक सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. कोणता पण एक इमेज आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा वाला इमेज इथे ॲड करून घेऊया. इमेजेस घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज तिथं वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लिरिकल व्हिडिओ इथं दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लिरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला त्या लिरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपरेटरमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपले इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाळांनो आता आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला सर्व इथे बीटप्रमाणे आपले इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो.
तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. इथं आपल्या स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक शॅडोच्या इमेजवरती टच करून शॅडो तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला ब्लॅक कलर इथं खाली घेऊन घ्यायचा आहे आणि व्हाईट कलर इथं वरती करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे एक ब्लॅक शॅडो इमेज तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हाईट कलरवरती टच करायचं, पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो ब्लॅक शॅडो इमेज वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 11.20 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथून त्याचे आपले दोन पार्ट करून घ्यायचे आहे. दोन पार्ट केल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं त्याच्या पहिल्या पार्टवरती टच करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला तो खाली घेऊन यायचा आहे. आपल्या लिरिकल व्हिडिओच्या खाली आपल्याला तो घेऊन यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं परत इथून 11.20 सेकंदापासून परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक टेक्स्ट PNG आपण दिलेला आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. टेक्स्ट PNG घेतल्यानंतर काय करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर क्रोमा की हा इफेक्ट आपल्याला तिथे घेऊन घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे ग्रीन कलरवरती टच करायचं आहे आणि ब्लॅक कलर तिथं करून घ्यायचा आहे. आपला कलर तिथं रिमूव्ह होऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं, परत ते टेक्स्ट PNGवरती टच करायचं, मग ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत तो टेक्स्ट PNG वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आपल्या इथं यायचं आहे, आपल्याला 12.29 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत येऊन आपल्या त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर यायचं 15.18 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत ते इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर यायचं आपल्याला इथं 18.7 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत ते इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत समोर यायचं आहे आणि आपल्याला इथं 20.25 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत ते इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर यायचं आपल्याला इथं 23.13 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, समोर यायचं आपल्याला इथं 26.1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या त्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत यायचं आहे आता 28.21 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या इथं शेवटच्या इमेजवरती यायचं आहे. आता शेवटच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे 11.20 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या पहिल्या दोन इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पहिल्या दोन इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचं आहे आणि परत दोन इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडून द्यायचं आहे आणि परत दोन इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला दोन दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आता आपण दोन दोन इमेजेस इफेक्ट द्यायचे राहिलेले आहेत, तर त्या दोन दोन इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे एक HDR effect द्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, शेक इफेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला मी शेक इफेक्टमध्ये तिन्ही लेअर हे देऊन देणार आहे. आपण तिथं दिलेल्या नाही आहेत तर मी तुम्हाला तिथं देऊन देणार आहे. तर आपल्याला इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवर टच करून कॉपी तीन लेअर करून घ्यायचे आहेत आणि परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तिथं यायचं आहे आणि तिन्ही लेअर आपल्याला तिथं अशा पद्धतीने तिथं टच करून घ्यायचं आहे आणि वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं व्हिडिओ आपला बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.